अंबाजोगाईकर, उद्या अंबाजोगाई नगर परिषदेची निवडणुकीचं मतदान होऊ घातलेलं आहे. लोकशाहीचा उत्सव आपण साजरा करत आहोत. आपण पाहिलं असेल की गेल्या 15 दिवसामध्ये निवडणुकीच्या माध्यमातून विरोधकाकडून अपप्रचार, दिशाभूल करण्याचा प्रयत्न झालेला आहे. आज जे काही त्यांनी खोटे नाटे आरोप करून ही निवडणूक खालच्या पातळीला नेण्याचा त्यांनी प्रयत्न केला. अंबाजोगाई शहर हे सुसंस्कृत शहर आहे. या शहराच्या संस्कृतीप्रमाणे आम्ही कधीही कुणावर आरोप केले नाही किंवा कुणाच्या खालच्या पातळीवर टीका केली नाही. पण सोशल मीडियाच्या माध्यमातून खऱ्या अर्थानं एक वेगळ्या पद्धतीचं नेरेटिव्ह सेट करण्याचा प्रयत्न विरोधकाकडून करण्यात आला. चुकीच्या बातम्या देणे, चुकीचे त्या ठिकाणी लोकांना लालूच देऊन प्रवेश देणे. सोशल मीडियावर जर आपण पाहिलं असेल की आमच्या बाजूने जर कुणी पोस्ट टाकली तर त्याला डिलीट करण्यासाठी धमकावणं, दबाव टाकणं अशा पद्धतीचं काम या ठिकाणी झालेलं आहे. हे विरोधकांनी सत्तेचा आणि पोलीस प्रशासनाचा गैरवापर करून या ठिकाणी एक वेगळ्या पद्धतीचं दहशतीचं वातावरण निर्माण केलेलं आहे. आणि या वातावरणात सुद्धा आज मी पाहतोय की लोक खुलून पुढे येत आहेत आणि ते आमच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहत आहेत. मी सर्व मतदार बंधू भगिनींना आवाहन करणार आहे की उद्या आपण लोकविकास महाआघाडीचे आमचे सर्व उमेदवार कपबशी या चिन्हावर बटन दाबून आम्हाला सेवा करण्याची संधी द्या, एवढीच विनंती या ठिकाणी करतो.